ही माणसं करतात. म्हणजे त्यांना स्वकीय परकीय अमुक तमुक हा काही विषय राहिलेला नाही. म्हणून आज जो विषय या ठिकाणी आलेला आहे आणि अत्यंत किळसवाणा विषय आलेला आहे, ह्याच्यापेक्षाही वाईट अवस्था पश्चिम बंगालमधली आहे. पोलिसांचा अक्षरशः त्या ठिकाणी पोलिसांना मारतात. जे संरक्षण करायचं, ज्यांच्या हातामध्ये हत्यार दिलेलं आहे, त्या लोकांना जीव मुठीत घेऊन आपला जीव वाचवावा लागतोय. काय दुर्दैवाची परिस्थिती आहे बघा. म्हणजे बंगाल आपल्या बरोबर आहे का नाही अशी परिस्थिती निर्माण व्हावी इतकी वाईट अवस्था आज तिथल्या लोकांची आहे. तुमचा तो युनुस सत्तेवर आल्यानंतर जे तिथं कांड झालं बांगलादेशामध्ये, अरे किती दिवस तुम्ही ही अवहेलना सहन करणार? म्हणून आपण म्हटलंय की counter attack is the best defence. पहिल्यांदा त्यांना सवडच देऊ नका की त्यांनी तुमच्यावर अतिक्रमण करावं. एका झटक्यात असा झटका द्या, असा झटका द्या की तो पतंग कटीत झाला पाहिजे. आणि ती जर अवस्था नाही केली तर पुढच्या पिढीला आपल्या आपल्या दुर्दैव दुर्बळ कर्तृत्वामुळं सक्षम करण्यापासून आपण त्याच्यामध्ये कोणी तुम्हाला अडथळा आणू शकत नाही, अशा पद्धतीचा विषय आहे. आता मला सांगा, दोन हजार त्या ठिकाणी पर्यटक तुमच्या त्यांच्या सुरक्षतेसाठी कुणी त्या ठिकाणी नाही, आणि अशा परिस्थितीमध्ये त्या लोकांना गोळ्या घालून त्यांचा धर्म विचारून, सगळ्यात वाईट गोष्ट काय, धर्म विचारून. आता मोदीजी म्हणतात सबका विकास, त्याप्रमाणे सबका विकास खरोखरच चालू आहे. त्याची जात बघून त्याला घर दिलं जातंय का? आलं लक्षात? त्याला जात बघून कुठले रेशनचं कार्ड दिले जात आहे का? त्याला जात बघून काही सोयी सुविधा ज्या भारत देशामध्ये आहेत ते दिल्या जात आहेत का? तर असं काहीही नाही. सगळ्यांना सर्व समानतेनं सगळ्या गोष्टी मिळत आहेत. आणि मग हा किडा यांच्या डोक्यामध्ये असा का वळवळतोय की रक्ताची होळी खेळणे हाच यांचा धर्माचा बागुलबुवा आहे का? आणि हा जर असेल तर तो मुळासकट उपटून टाकला पाहिजे. म्हणून म्हटलेलं आहे खाली की देशविरोधी शक्तीचा निपात हा झालाच पाहिजे. देशविरोधी शक्तींचा निपात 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 झालाच पाहिजे. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद. जय भवानी, जय शिवाजी, वंदे वंदे भारत माता की भारत माता की.
जय शिवाजी, जय भवानी, मातरम, जय, या कालच्या झालेल्या हत्याकांडाचा आमचे इथे जमलेले जे सगळे भारतवासीय जे आहेत, देशप्रेमी जे आहेत, ते सगळे मिळून आपण धिक्कार करूया आणि मृत झालेल्या लोकांना आपण श्रद्धांजली वाहूया आणि मग आपला कार्यक्रम संपेल असं आपण जाहीर करू.